सोलापुरात मेफेड्रॉन अर्थात एम डी ड्रग्ज बाळगल्याच्या कारणावरून सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाई अटकेत असलेले इरफान इस्माईल शेख व मुबारक राजा अहमद शेख या दोन संशयित आरोपींची जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांनी पन्नास हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे, अशी माहिती ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी दिली आहे.
दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी सूरज निंबाळकर हे त्यांच्या गुन्हे शाखेच्या कार्यालयामध्ये उपस्थित असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काही व्यक्ती जी आहे सोलापूर पुणे हायवेच्या मार्गावरून काही नशामुक्त मादक पदार्थ मेफेड्रॉन नावाची वाहतूक कब्जामध्ये ठेवून करत असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत असणारे अधिकारी व कर्मचारी यांनी पोलीस सापळा करण्याकरिता व रेड टाकण्याकरिता त्या ठिकाणी पाकणी शिवारामध्ये असलेल्या सावळेश्वर टोल नाक्याच्या जवळ असलेल्या दर्गाजवळ गेले असता अंदाजे सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास एक काळ्या रंगाची वेर्ना कार त्या ठिकाणाहून पुणेकडून सोलापूरच्या दिशेने येत असताना दिसली. सदर गाडीला थांबविण्याचा इशारा केला असता सदरची गाडी चालकाने गाडी न थांबवता तसाच तो पळून जाण्याचा प्रयत्न केला असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने सदर वाहनाचा पाठलाग करून सिमको ब्रिज या ठिकाणी सर्व्हिस रोडजवळ सदर गाडी अडवली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस यांनी त्या गाडीमध्ये असलेल्या चार व्यक्तींना त्यांची ओळख व परिचय दिला. तसेच त्यांना सदरची गाडी व त्यांची अंगझडती घेण्याची सुद्धा उद्देश समजावून सांगितला. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्या गाडीमध्ये असलेल्या चौघाही इसमांची झडती घेतली. तसेच त्यांच्या वाहनाची देखील झडती घेतली असता सदरच्या वेर्ना कारच्या डिक्कीमध्ये असलेल्या स्पेअर टायरच्या खाली स्टेपनीच्या खाली जी आहे अठरा ग्रॅम प्रतिबंधात्मक मेफेड्रॉन एम डी हा नशामुक्त मादक पदार्थ मिळून आला. त्यानंतर पोलिसांनी सदरची गाडी व सदरचा मुद्देमाल व त्या ठिकाणी उपस्थित असलेले चारही आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्यानंतर सदर घटनेच्या बाबतीत पोलीस उपनिरीक्षक सूरज मदन निंबाळकर यांनी सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने आरोपींच्या विरुद्ध गुंगीकारक औषध द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम म्हणजेच एन डी पी एस कायदा कलम आठ क बावीस ब व एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये व चौकशी दरम्यान ज्या चार आरोपींना वेर्ना कारमधून पकडण्यात आले होते त्यापैकी आरोपींनी सदरचा मुद्देमाल हा सोलापूर शहरामधील राहणाऱ्या इरफान इस्माईल शेख, मुबारक राज अहमद शेख व इतर आरोपींना तो विक्री करण्याकरिता देण्यासाठी ते आल्याचे त्यांनी सांगितले होते. त्याप्रमाणे त्यांना देखील पोलिसांनी अटक केली आणि या सर्व आरोपींना सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टामध्ये दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हजर केले असता सर्व आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना न्यायालयीन पोलीस कोठडी देऊन त्यानंतर न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली होती. यामध्ये एकंदरीत ज्या आरोपींना अटक करण्यात आली होती त्यापैकी इरफान इस्माईल शेख राहणार कुमारस्वामी नगर मस्जिद जवळ शेळगी सोलापूर, तसेच मुबारक राज अहमद शेख राहणार आदर्श नगर शेळगी या दोन आरोपींच्या वतीने आम्ही सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज सादर केला होता. यामध्ये मूळतः जामीन अर्जाचा युक्तिवाद करत असताना या आरोपी इरफान आणि मुबारक या दोन आरोपींच्या ताब्यामधून पोलिसांनी कुठल्याही प्रकारचे मेफेड्रॉन एम डी असा मादक पदार्थ जप्त केलेला नाही. ज्यावेळेस पोलिसांनी सदरची वेर्ना कार ही पाकणी फाट्याजवळ पकडली होती त्यावेळेस हे दोघेही त्या वाहनामध्ये उपस्थित नव्हते व त्यांच्याकडून कुठलेही मुद्देमाल जप्त करण्यात आलेलं नाही. केवळ त्या गाडीमध्ये उपस्थित असलेल्या आरोपीने यांचे नाव सांगितले व सदरचा मुद्देमाल यांना देण्यासाठी आणले असे सांगितल्याने केवळ त्या कारणास्तव यांना आरोपी करता येणार नाही. तसेच या आरोपीच्या स्टेटमेंटचा म्हणजे ज्या आरोपीला पकडल्यात त्या आरोपीच्या जबाबावरून इतर आरोपींना आरोपी करता येत नाही, कायदेशीर अडचण त्या ठिकाणी आहे. एकंदरीत जो मुद्देमाल पकडण्यात आलेला आहे त्यामध्ये केवळ अठरा ग्रॅम एवढ्या वजनाचा मेफेड्रॉन एम डी हा प्रतिबंधात्मक पदार्थ मिळून आलेला आहे. सदरची क्वांटिटी जी आहे अठरा ग्रॅमची, ही अठरा ग्रॅमची क्वांटिटी ही इंटरमिडिएट क्वांटिटी आहे, ही कमर्शियल क्वांटिटीमध्ये येत नाही. त्यामुळे आरोपींना N D P S act कलम सदोतीसची जामीन देण्याची कोणतीही बाधा येत नाही. तसंच ह्या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर यापूर्वी आरोपींच्या वतीने कुठल्याही प्रकारचे असे गुन्हे दाखल नाहीत. आरोपीचा पूर्व इतिहास पाहता त्यांच्या विरुद्ध कोणतेही गुन्हे दाखल नाहीत आणि ते सोलापूर शहरातील रहिवासी आहेत. केवळ ज्या डिक्कीमध्ये गाडीमध्ये मुद्देमाल सापडलेला आहे असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे, तर ते डिक्कीमध्ये मुद्देमाल कोणी ठेवला, कधी ठेवला, कसा मिळून आला ह्याबद्दलची संपूर्ण चौकशी होणे गरजेचे आहे. आणि केवळ मुद्देमाल डिक्कीमध्ये सापडला म्हणून कुणालाही आरोपी करता येत नाही.
त्यांचा त्यावरती ताबा होता हे असं म्हणता येणार नाही. तसेच सदर प्रकरणामध्ये एकंदरीत मुंबई उच्च न्यायालयाचे व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाड्याचा जर आपण आधार घेतला तर एखाद्या गाडीमध्ये जर मुद्देमाल सापडला तर तो त्या मुद्देमालाचा जबाबदार आरोपी राहत नाही, अशी ही अनेक न्यायनिवाडे मेहरबान न्यायालयाच्या असल्याचा युक्तिवाद आम्ही केला. तसेच एकंदरीत ह्या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांची जी तपासाची भूमिका आहे आणि जो छापा टाकण्याची जी प्रक्रिया आहे हे कायदेशीररित्या केलेली नाही. पोलिसांनी त्यांची स्वतःची अंगझडती देण्याचा जो काही पुरावा निर्माण केलेला आहे आणि सेक्शन पन्नास प्रमाणे कंप्लायन्स केल्याचं जे त्यांनी दाखवलेलं आहे ते देखील संशयास्पद आहे असं आम्ही या मेहरबान न्यायालयासमक्ष सांगितलं. तसंच प्रस्तुत प्रकरणामध्ये आरोपी हे शेळगी परिसरातील आणि सोलापूर शहरातील कायमस्वरूपी रहिवासी आहेत. त्यांचं कुटुंब या ठिकाणी आहे, त्यामुळे ते कुठेही पळून जाणार नाहीत. त्यांच्या तपासामध्ये पोलीस कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्याकडनं एक ग्रॅमची सुद्धा रिकव्हरी कुठल्याही प्रकारची झाली नसल्याने त्यांना जामीन मंजूर व्हावा असा आम्ही युक्तिवाद केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील विशेष सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांनी आरोपी इरफान इस्माईल शेख व मुबारक राज अहमद शेख या दोघांनाही रक्कम रुपये पन्नास हजारच्या प्रत्येकी जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.